खडसेंनी ना पत्रकार परिषद घेतली.
त्या विषयावर फक्त आम्ही एवढेच सांगू की जी कारवाई झालेली आहे त्याचे विस्तृत माहिती यापूर्वी प्रसारमाध्यमाला देण्यात आलेली आहे. मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शकरित्याने, नियमानुसार, कायदेशीररित्याने होईल. यामध्ये कोणीही पुणे शहर पोलीस दलांचे भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे. आम्ही अत्यंत पारदर्शक आणि नियमानुसार कारवाई केलेली आहे. पुढच्या काळात पण करणार.
सर, पाळत ठेवत असल्याचा आरोप केलाय. पोलीस आमच्यावर पाळत ठेवतात असा आरोप केलाय.
पुणे पोलिसांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये त्यातले फोटो जे आहेत ते व्हायरल
कोणताही प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही, हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल. ही युग टेक्नॉलॉजीचे आहे, पारदर्शकताची हे आहे. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही. ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खरं तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही. ही नियम आहे कोर्टाची, याबद्दल केसलॉ पण आहे. म्हणून कृपया करून त्याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका. आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही, परंतु कोणी फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही आहे. ही
पाळत ठेवतात असा आरोप केलाय. एकनाथ खडसेंना पाळत ठेवतात
कारवाईचा जो व्हिडिओ आहे, जो कारवाईचा व्हिडिओ आहे तो तुम्ही व्हिज्युअल्स बाहेर दिले असं एकनाथ खडसे म्हणाले आणि दुसरं आज
मी याबद्दल आता एकच गोष्टी वारंवार उत्तर देणे गरजेचे नाही आहे. मी क्लिअर सांगितले, रिपीट एकदा परत करतो, कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही, झालेली नाही. काही अगर कोणीही तिथे उपस्थित असताना किंवा लोक उभे असताना काही फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ केले असतील, त्याबद्दल पोलीस
त्यांच्यावर देखील पाळत ठेवत असल्याचा आरोप केलाय सर. पाळत पाळत
पत्रकार परिषदेच्या वेळेस 7 ते 8 कर्मचारी जे आहेत ते आपले साध्या वेशातले कर्मचारी 7 ते 8 त्यांच्या घराबाहेर पाळत ठेवत होते. काही लोक जे आहेत ते त्यांच्या घरामध्ये देखील आले.
एक गोष्टी आपण मी सांगितले साहेब, आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही. कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती, गुप्त माहिती मिळाली होती, त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे. याबद्दल मनात कोणी शंका ठेवू नका.
सर, कारवाईचा कारवाई पाळत ठेवतात असा आरोप आहे त्यांचा.
साध्या वेशामध्ये पोलीस जे आहेत ते पाळत ठेवतायत.
पोलीस साधे वेशात येऊन पाळत ठेवतायत.
7 ते 8 पोलीस आले होते सर, त्यांनी पाळत ठेवण्याचा आरोप केला जातोय.
पत्रकार परिषदेत देखील पोलीस आले.
सर, दावा ठोकणार आहेत सर. एकनाथ खडसे दावा ठोकणार म्हणतायत पोलिसांवरती.